शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. तर आज आम्ही सेलिब्रेट करायला सी एस एम टीला जाणार आहे आणि माझ्यासोबत अजून एक मेंबर आहे, तो आहे न्यू ब्लॉगर आहे, म्हणजे जुना मेंबरच आहे माझ्या ग्रु- माझ्यासोबतचं, बट तो आता त्यांनी पण ब्लॉगिंग चॅनल सुरू केलेलं आहे, तर त्याला पण सपोर्ट करा आणि तो पुढे भेटेलच तुम्हाला, दाखवेलच कोण आहे ते सगळं तुम्हाला समजेलच नंतर पुढच्या ह्याच्यात. तर भेटू आपण थोड्या वेळातच. तर मित्रांनो, फायनल आम्ही पोहोचलेलो सी एस एम टीला, पण आम्ही खूप धक्का खात खात पोहोचलो. आणि तो मी तुम्हाला जसं की म्हणल्याप्रमाणे मेंबर नवीन आपल्यासोबत जॉईन झालेला आहे, ते ओमकार अहिरे, न्यू ब्लॉगर. याच्या चॅनलला पण सपोर्ट करा आणि मी तुम्हाला याच्या चॅनलची लिंक वगैरे सगळं डीएम मध्ये ह्याच्यामध्ये आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलं जाईल, तर सगळं फॉलो वगैरे करा, सबस्क्राईब करा आणि भावाला आपला सपोर्ट करा. आणि आम्ही आता चालू आहे, एकतर सव्वीस जानेवारी म्हणून सगळीकडे ट्रेन बंद होती, त्याच्यामुळे आता आम्ही भायखळावरून टॅक्सी करून आलेलो आहे. आता बघू शकता आताशी पोहोचलोय, तर अजून पुढे जावं लागेल आम्हाला, बघू आता. म्हणजे जवळजवळ कितीला सकाळी साडेसहाला घरातून निघालो होतो, बोलो सकाळी तर मस्त की प्रजासत्ताक दिन वगैरे सेलिब्रेट करू आणि बघू. तर झालं आम्हाला किती असे वाजले आता नऊ वाजलेत, जवळजवळ तीन तास म्हणजे अडीच तास लेट आहे. तर आता काय आम्हाला एन्जॉय करता नाही येणार. आणि आम्ही आता Kala Ghoda Festival आणि अजून बरंच काही बघण्यासारखं आहे तर बघायला जाऊ. आता तुम्हाला जे आम्हाला दाखवता येईल ते आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवू. फायनली पोहोचलो आणि इथं बघू शकतो बघा की जसं म्हटलं होतं की आता आम्ही लेट झालेलो, त्याच्यामुळे सगळे परेड वगैरे संपलेलं आहे, सगळं फंक्शन संपलेलं आहे. आम्ही आता एवढा येऊन फायदा नाही, पण आता बघू आता Kala Ghoda Festival बघायला तर आम्ही जाणारच आहे, पण विंटेज कार फेस्टिवल बघायला जर भेटत असेल तर आम्ही तिकडे जाणार आहे. तर आता सर्वात पहिला नाश्ता करून घेऊया, नंतर बघूया आपण कुठे जायचं ते.
तर मित्रांनो, मी चाललो आता काळा घोडा फेस्टिवलला. ॲक्च्युली म्हणजे विषय कसा झाला की ते आम्ही आता कार फेस्टिवल बघायला जाणार होतो. ते आता त्याचं टायमिंग आहे दहा ते नाही नऊ ते सात वाजेपर्यंत आहे, पण ते पंचवीस आणि सव्वीसला म्हणजे दोन दिवस होतं. आणि हा तुम्हाला ब्लॉग कदाचित उद्या म्हणजे सत्तावीस तारखेला वगैरे बघायला भेटेल. पण ते ते आता दाखवण्यात काय अर्थ नाही. आणि त्याच्यात ट्रॅव्हलिंग पण खूप आहे, म्हणजे कुलाबा साईडला आहे पूर्ण कॉर्नरला, त्याच्यामुळे वेळ नाही भेटणार आहे. आणि बाकी माझे दुसरे प्लॅन्स आहे, त्याच्यामुळे आता तिकडे तर जात नाहीये. आणि इकडे काळा घोडा फेस्टिवलसाठी तुम्ही तिकीट मी तर म्हणाल बेस्ट आहे की ऑनलाईन काढून जावा, आणि तुम्हाला त्याची मी लिंक देतो डिस्क्रिप्शन मध्ये. जर ऑनलाईन केलं तरच बेटर राहील, कारण तिकडे लाईन खूप असते मी असं ऐकलंय, त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन तिकीट काढून जावा बस. Omkar Sheth, how was the first experience?
काय ना, खूप मस्त आहे.
First vlogging experience?
काय नाही, मला तर असं वाटतंय भेंडी ब्लॉग चालू केला आणि पहिल्याच ब्लॉग मध्ये माझ्यासोबत स्कॅम झालाय. ट्रेनच बंद आहे.
ट्रेनच बंदच, तर आमच्या सगळे वाट लागेल प्लॅनची. म्हणून नेक्स्ट टाइम पासून म्हणून नेक्स्ट टाइम पासून लक्षात ठेवा का की ट्रेन वगैरे जरा बघून चला. म्हणजे आम्ही पण बघूनच निघालेलो, पण ऐन टायमाला बंद झालेली. तर हे बघा मित्रांनो, बघू शकता बघा काळा घोडा फायनली आलेला आहे. घोडा दिसलाय पण अजून गेट नाही दिसलाय. तर आता आम्ही चालत चालत ऍक्च्युअली लोकेशन चुकीची होती त्यांची, म्हणजे जे आम्ही लिंकवर क्लिक केला त्यांच्या लोकेशनवर गेलो, ती लोकेशन जरा चुकीची झाली. तर ज्यांना माहिती असेल ते लोक येऊ शकतात चालत, नाही तर अदर ऑप्शन एक आपल्याला टॅक्सी. जर टॅक्सीवाले कमी याच्यात येत असतील तर टॅक्सीने तुम्ही येऊ शकता, नाही तर चालत चालत यायचं असेल तर तुम्ही विचारत विचारत येऊ शकता. पण आम्ही आता विचारत आलो, आम्हाला लोकेशनमध्ये पंधरा मिनिटं दाखवली म्हणून आम्ही चालत आलो, पण आता आम्हाला त्याच्यापेक्षा पण जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्ही मित्र टॅक्सीने आले तर बेटर राहील तुम्हाला. आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे, जवळपास पोहोचलोय. अक्षरशः आम्हाला भेटलेलं आहे आणि आमची हालत खराब झालेली आहे. अजून ओपन पण नसेल झालं, अजून तीन मिनिटं आहेत दहाला. तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलोय काळा घोडा फेस्टिवलला. आता तिकडे बघू शकतो बाहेर लाईन वगैरे आहे उभी तिकडे. आता म्हणजे आम्ही तिकीट काढलं म्हणून आम्ही डायरेक्टली आतमध्ये येऊ शकतो, म्हणजे तिकीट दाखवून. पण आता बाकीचे ज्यांनी तिकीट नाही काढलं त्यांना तिकडे येऊन तिकीट काढावे लागेल. त्यामुळे मी तुम्हाला लिंक देतो, ते बेटर ऑप्शन राहील. तर बघू शकता काळा घोडा फेस्टिवल फायनली पोहोचलेलं आहे. तर तिकडे बघूया आपण, मस्त एक कार वगैरे आहेत, घोडा. जास्त काय मला आर्ट्स मधलं माहित नाही, पण एक बघण्यासारखं भरपूर काही आहे. आणि पंचवीस.
बघू शकता बघा घोडा म्हणजे भारीतला वाटतोय, सिल्वर रशीचा घोडा आहे ऍक्च्युली. बघू शकतो भारी मस्त. तर आता मी जरा रील पण शूट करतो आणि ब्लॉग पण तुम्हाला ब्लॉग मध्ये पण दिसेलच, पण रील पण शूट करतच आहे. आणि आमचा न्यू ब्लॉगर पण मस्त दम चालू आहे ब्लॉग त्याचा. ते इथे पिशवी कसली आहे, ह्याच्यात कोण कोण बसेल भाई, सगळे अख्खी ग्रुपच्या ग्रुप बसेल याच्यामध्ये, एवढं मोठी पिशवी आहे. बेस्ट साईड ची ऍड चालू आहे ते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे सेलिब्रेट पंचवीस वर्ष म्हणजे पंचवीस वर्ष झाले स्ट्रीट आर्टला, तर त्याच्यामुळे पूर्ण केक बनवलेला आहे. म्हणजे केक ॲक्च्युली केक नाही आहे तो, पुट्ट्याचा केक टाईप बनवलेला आहे, पण एक मस्त आहे.
पुढे बघू अजून
आणि ते अजून काळा घोडा ॲक्च्युअलमध्ये काळा घोडा आहे तुम्हाला बघायला भेटेल. ज्याचा काळा घोड्याचा फेस्टिवल आहे तो ॲक्च्युअलमध्ये उभा आहे इथे, काळा घोडा the festival. इथे बॉटल्सनी म्हणजे डिझाईन केलेलं आहे. तर मी इथं फर्स्ट टाइम येतोय, म्हणजे म्हणतात की ओमकार बोललेला की दरवर्षी बॉटल्सनी केलं जातं, पण यावर्षी मी फर्स्ट टाइम असं बघतोय डिझाईन, म्हणजे एक वेगळी डिझाईन युनिक काहीतरी. तर आता तुम्हाला मी जरा एक एक आपले फेस्टिवल्स दाखवतो. तर तुम्हाला एंट्री केल्या गेल्या इथं काळा घोडा फेस्टिवल आर्ट्सचं पूर्ण आर्ट फेस्टिवलचं पूर्ण तुम्हाला मॅप दिलेलं आहे. इथं म्हणजे कसं आहे काय काय सर्व आहे तुम्ही बघू शकता बघा, पॉज करून तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता कार्डबोर्डने बनवलेला म्हणजे आर्ट आहे, एक कला अशी घोडा म्हणजे तो कुठल्या पद्धतीचा बनवलेला आहे तुम्ही बघू शकता, असं पुट्ट्याने वगैरे. ते तर आपल्याला कधी शक्य नाही, पण ज्याने बनवलंय त्याला हॅट्स ऑफ आहे माझ्याकडून तरी. आणि तुम्ही इथे डिटेल्स बघा, यांनी बनवलेलं आहे तर तुम्हाला हॅट्स सगळं डिटेलमध्ये सगळं दिलेलं आहे, अबाउट the artist वगैरे सगळं लिहिलेलं आहे, तर तुम्ही वाचू शकता. तर कसं म्हणजे अर्धा घोडा पण कसं मला माहिती आहे याची काय नक्की रे, याची नक्की स्ट्रॅटर्जी काय आहे?
असं उभं राहायचं.
उभा राहायचं. अच्छा
ही बोलते असं उभं राहायचं इथे. हिचा हिचा लॉजिक.
तुम्ही विचारू शकता त्यांना, ते सजेस्ट करतील, तुम्हाला एक्सप्लेनेशन देतील. सांगा मॅडम.
बेसिकली एक पोएटिक एक्सप्लोरेशन है ऑफ सेनेटॉर.
ओके.
सेनेटॉर अपने में ही अ, दो हिस्सों का एक ट्रांसफॉर्मेशन होता है जो मिलके बनता है, that is तुम्हारा ह्यूमन फॉर्म एंड तुम्हारा हॉर्स.
कैट तो सो रही है. ये देखो, इंची टेप है, ये कैंची है और ये टेलर है. हो.
तो ये हमने इवन जो हमने मटेरियल्स यूज किया ना उसके थ्रू दिखाने का ट्राई किया. जो जिपर है हमने उसे यूज किया ताकि टू शो हम कैसे बॉन्ड्स क्रिएट करते हैं, how it's created, how it can be broken and stuff like that.
Yes.
And we also have the scissor जो अपने आप में ही ट्रांसफॉर्मेशन की बात करते हैं कि हाउ हम उसे यूज करके अलग अलग चीजें बना सकते हैं. Then मेजरिंग टेप है जो you know हम यूज करते हैं to measure our various aspects in our life, it could be success, happiness, anything.
अच्छा. सब चीज बराबर.
Then जो पैच वर्क है it brings it all together, क्योंकि ये कैसे डिफरेंट डिफरेंट एस्पेक्ट्स तुम्हारे लाइफ के होते हैं, it could be perfect, imperfect, और जब वो सब साथ में आते हैं it makes like a thing of its own that is beautiful in itself. तो हमने वही दिखाने का ट्राई किया, तो how the wild meets the practical, the impractical and the intellectual all coming.
Thank you for
Thank you so much.
Thank you, thank you.
बघू शकता तुम्ही.
तर आपल्याला पूर्ण माहिती यांनी सांगितलेली आहे, ज्यांनी बनवलेलं आहे त्यांनी पूर्ण आपल्याला माहिती सांगितलेली आहे. तर मस्त म्हणजे चांगल्या प्रकारे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर तुम्हाला समज समजलं असेलच तर याचं महत्व वगैरे कसं म्हणजे काय केलेलं आहे वगैरे ते. बघू शकतो इथं तर वेगळाच आर्ट आहे, म्हणजे एक लहान पोरांच्या खेळण्यांच्या वस्तूंपासून एक वेगळाच आर्ट रेडी केलेला आहे. आता तुम्ही बघा, इथं तुम्हाला असं वाटत असेल हा कचरा आहे, निव्वळ कचरा वाटेल, पण इथं तुम्ही बघू शकता this is a beautiful art. म्हणजे एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहे अशा प्रकारची गत आहे, पण एक चांगला आर्ट बनवलेला आहे इथे तुम्हाला दिसण्यात येईल. आता इथे ऊन येणे- येत आहे त्याच्यामुळे माझे जरा लाईट हे होत नाही. तर तुम्ही काचेचा घोडा बनवलेला आहे, मस्त वाटतो. पण द- असं बघा आर्ट म्हणजे हे आहे इकडचे असं अर्धवट आहे का मला माहित नाही, गायब झालंय का अर्धवट आहे ते मला माहित नाही, पण एक बघू शकता कशा प्रकारचं आर्ट आहे. तुम्ही कर इकडे फोटो काढतोय रिक्षावाला ओमकार, मस्त आलेला फोटो. एक शकतो इथे घोडा कसा उभा आहे ते, म्हणजे कन्फ्युज आहे ओमकार, मी पण कन्फ्युज आहे की कसा आणि आज कसा वाटतंय ते सांगा बघून तुम्हाला. आणि बघू शकतो बघा, म्हणजे इथे जर मधी हे उ- आहे तर मागे घोड्याचं हे कसं दिसतंय, प्रतिबिंब कसं दिसत आहे तर ते तुम्ही नक्की सांगा. तर इथे एक वेगळा हे जे दाखवलेलं आहे. आता किती काय काय प्रकारचे नाव आहे ते एक्झॅक्टली मला पण माहित नाही. इथे तुम्हाला सगळे दिसेल डिटेल मध्ये.
इथे तुम्हाला सगळी घोड्याची या डिटेल दिलेली आहे, मी वाचू शकता. आता मी वाचत नाही बसत आहे. बिसलरीच्या झाकणाचं बनवलेलं आहे घोडा, म्हणजे डिझाईन बघू शकता तुम्ही. आणि इथे पण आहे भारी भारी, इथे मातीचं हे डिझाईनचं आहे. आणि तुम्हाला जर डिटेल वाचायचे असतील सर्व ते इथे तुम्हाला दिलेलं आहे, सगळी डिटेल दिलेलं आहे इथे. आता आम्ही शूट करतोय आणि ओमकारने फर्स्ट ब्लॉग रेडी केलेला आहे, तर तुम्हाला त्याच्या चॅनलवर जाऊन बघायला भेटेल.
एक तासाचा ब्लॉग आहे मित्रांनो.
<laughs> एक तासाचा मित्रांनो. आणि कसे वाटतंय जरा आम्हाला शकता इथे रिफ्लेक्शन सगळं होते आणि काय भारी वाटतं, म्हणजे गोल असं रिफ्लेक्शन दिलेलं आहे. एकदम बेस्ट अँड बेस्ट मला तरी वाटतंय एकदम. आणि इथे तुम्हाला आजूबाजूला येत- तुम्हाला इथे आजूबाजूला सगळे दुकानं पण दिसतील, म्हणजे अं, की जे काय आर्ट्स वगैरे बनवले असतील किंवा टी शर्ट वगैरे, म्हणजे काही ना काही वेगवेगळे डिझाईन्सचे वगैरे ते तुम्ही परचेस सुद्धा करू शकता.
तुला ना इंडिकेटर
जसे की इथे वेगवेगळे डिझाईन्स वगैरे आहेत, म्हणजे फोटोज, पेंटिंग्स वगैरे सगळं काय काय ते तुम्हाला बघायला भेटेल. इथे कपडे या साईडला आणि त्या साईडला टी शर्ट्स वगैरे आहेत. तर तुम्हाला परचेस जरी करायचे असतील तरी इथे येऊ शकता. म्हणजे आता ओडिसा म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या कंट्रीजचे दिस सगळे ह्याचे इथे आहे तुम्हाला दिसेल. ओडिसा पट्टचित्रा पेंटिंग आहेत इथे, जसे की बघू शकता तुम्ही पश्चिम बंगालचं आहे, म्हणजे प्रत्येक अं, ह्याच आहे सिटीचं. इथं महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्राचं मी बऱ्याच ठिकाणी बघितले आर्ट ज्वेलरी, जसं जसं प्रत्येकाचं वेगवेगळे. इथं पण महाराष्ट्र आहे. आता इथं तर बघू शकतो मी राजस्थानचं आहे, इथं पण पश्चिम बंगालचं आहे. आता त्या साईडला दिल्ली वगैरे, म्हणजे कसे वेगवेगळे ते डि- वेगवेगळ्या कंट्रीतून आलेले आहेत, त्यांचे आर्ट्स वगैरे आहेत. तर तुम्ही ते पण म्हणजे तुम्हाला आवडले असेल तर ते पण परचेस वगैरे करू शकता. आणि खाण्यापिण्याची पण देखील सोय आहे इथे. फक्त काय खाण्यापिण्याचं मी म्हणेल की तुम्ही ते कॉस्टली आहे तुम्हाला, खाण्यापिण्यासाठी तुम्ही बाहेरच जाऊ शकता, कारण इथे कॉस्टली पडतं तुम्हाला. बघू शकता तुम्ही मॅग्नेटिक रोबोट.
मशीन पासून जे आपले
पार्ट म्हणजे वगैरे त्याच्यापासून बनवलेले रोबोट आहे, घोडा आहे. म्हणजे क्रिएटिव्हिटी बघा तुम्ही मित्रांनो, की ज्याच्यापासून काय काय बनवू शकतात, कुठल्या वस्तूपासून काय बनवू शकता वगैरे, क्रिएटिव्हिटी बघू शकता तुम्ही. हे आपल्यात जर क्रिएटिव्हिटी असती तेवढी तर आपण कुठच्या असतो. आणि आता हे एक अजून एक लास्ट राहिलेलं अजून एक दोन आहेत, म्हणजे आम्ही बघितलं ते एवढंच होतं. आणि हे पण एक भारी आहे, म्हणजे बघू शकतो धाग्याचं कसं बनवलेलं आहे घोडा हा. तर तुम्हाला कसा वाटला हा फेस्टिवल? आणि तिकडे एक लास्ट घोडा, तिकडे फोटोशूट वगैरे करतायत बरेच जण असे बसून. आता इकडे बाकी सगळं संपलेलं आणि या साईडला आर्ट्स फेस्टिवल आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही टांगा इथं फोटोशूट करण्यासाठी देखील जागा आहे. तर आता मस्त लास्ट आणि शेवटचं म्हणजे कसं आहे, आता तुम्ही बघू शकता टांगा आहे इथं फोटो वगैरे काढण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पण ऍक्च्युअली लाकडाचं म्हणजे असं हे नाहीये. तिकडे लाईन किती लागलेली बघू शकता, फोटो काढण्यासाठी देखील लाईन लागलेली आहे इथे. पण एक फोटो काढण्यासारखीच गोष्ट आहे, म्हणजे तिथं लाईन लागूच शकते. फोटोग्राफी चालू आहे इथे. तर मित्रांनो आम्ही इथं मगाशी बॅक साईड म्हणजे तुम्हाला इकडनं आम्ही जाताना दिसलं असं ऍक्च्युअल मध्ये एंट्रन्स त्या साईडला आहे, तर आम्ही एक्झिटनेच गेलेलो, त्यामुळे आम्हाला तिकीट वगैरे दाखवायची गरज नाही लागले. आणि आम्ही तेव्हा लवकर गेलो म्हणून तेव्हा सिक्युरिटी कोण नव्हते, आता सिक्युरिटी तिकडे बसलेलं आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि आर्ट फेस्टिवल आवडला असेल तर तुम्ही पण येऊन बघू शकता, व्हिजिट करू शकता. मी तर म्हणजे तुम्ही तिकीट काढून आमच्यासारखं होऊ नका, तुम्ही विचारत या नीट, आणि किंवा टॅक्सीला आलं तर बेटर राहील. त्या साईडला डायरेक्ट हायवेला तुम्हाला सोडलं जाईल आणि तुम्ही म्हणजे याल तिकीट वगैरे दाखवून मग आतमध्ये मग तुम्ही दोन तास, आम्हाला एक तासात आमचं झालेलं आहे सगळं बघून वगैरे शूट वगैरे करून. आता आम्ही निघतोय. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुम्ही नेक्स्ट ब्लॉगसाठी तयार राहा.